Good morning मंडळी, कशा आहात? मस्त ना? तर आज आहे रविवार. आज आम्हाला उशीरच झाला उठायला. आज जरा निवांत आहे, सुट्टी, तर मुलांना पण शाळेला सुट्टी आहे. तर आवरलं आहे आमचं, नाश्ता करायचा आहे. तर म्हटलं व्हिडिओला स्टार्ट करावं. नाश्त्यामध्ये आहेत पोहे. आज पोहेच बनवले. तर सई आमची नाश्ता करायला बसली, तर मला दाखवते हा. सयू, हाय कर. तिला भूक लागली होती, सकाळी खाले तिने, पण आता बसली नाश्ता करायला. तर खूपच ऊन आहे. पहा, कपडे वगैरे झालीत माझी धुवून. पहा, आज ना जास्तच जास्त ऊन पडलंय आज, खूप जास्त सटक्का. तर ठीक आहे, चला या तुम्ही पण नाश्ता करायला. तर पाहू आज दिवसभर. तर आपली सई माऊ काय खाते? सई पोहे स्वतःच्या हाताने खातीये. सई खूप हुशार आहे ना सई? कसे आहेत सई पोहे? छान. तर सईची आंघोळ झालेली आहे, पण आमची सई ना केस विंचरून देत नाही. राहू दे, कडे पत्ता आहे सई खायचा. खाती ना तू? नाही, तुला नाही आवडत आहे. तर सई ना आमची केस विंचरूनच देत नाही. तिला काय प्रॉब्लेम आहे काय नु, केसान म्हणजे डोक्याला हातच लावायचं नाही तिच्या, असं तिचं म्हणणं आहे. नाही तर किती छान मी तिचा असा वरती कोंबडा घालते कधी कधी, किती छान वाटतं ना सई? मग तू का नाही घालून देत आईला? नाही का ग? का बरं नाही? बरं बरं, चालतंय, घे खाऊन घे. हा, सगळं फिनिश करायचं हो. नाश्त्याची जागा आम्ही बदलली. आमची छकुली आणि चिकू आमच्याकडे नाश्ता करायला आलेले आहे.
हाय, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.
<laughs> तर आम्ही इथं बसलोय पुढे पोर्चमध्ये सर्वजण. तर चला करतो नाश्ता, जेवण,
खाऊ नको ना.
भेटू नंतर. तर हॅलो फ्रेंड्स, आज आहे frinedship डे.
अरे पण मी तुला सांगितलं होतं ना.
तर तुम्हा सर्वांना हॅपी frinedship डे. तर पहा, इथं माझे पण फ्रेंड आहेत, तुम्हाला दाखवते मी छोटे छोटे.
मी तुला सांगितलं होतं.
Happy friendship day.
Happy friendship day.
तर मग frinedship डे ना, तर आपण काय करायचं आज रे? ए मुलांनो, काय करायचं? चकुले,
Friendship day.
तर मंडळी, मी ना तुम्हाला ह्या मुलां ए
पाच आहे.
तू पण येणार आहे, तू पण.
थांबा थांबा, पागे यांची किती मस्ती चालली. एक मिनिट. मी ना तुम्हाला आता यांना प्रत्येकाला ज्याचं ज्याचं नाव विचारते, मग ते तुम्हाला नाव सांगतील.
अरे चुप.
हा, हे आमच्या शेजारीच राहतात.
गप्पा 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 गप्पा.
तुझं नाव सांग बाई.
प्रसन्न मंगेश वाघमारे.
कितवीला आहे तू?
मी आहे 6वी ब मध्ये.
तुझं नाव सांग.
माझे नाव आहे नाना.
तुझं खरं नाव सांग.
सार्थक मधुकर वाघमारे.
त्याला आम्ही घरी नाना म्हणतो, त्याच्यामुळे तो म्हणतोय नाना. तुझं सांग बाळा. तुझं सांग. सांग बाळा नाव.
माझं नाव आहे लढत निलेश हांडे. मी आता पहिली अ मध्ये शिकणार आहे.
हा,
पुष्पांगेश वाघमारे. याची नेहमी मस्तीच चालू असते.
कितवीला आहे चिकू तू?
पहिली.
तर याचं नाव आहे पियुष, पण आम्ही याला घरी चिकूच म्हणतो. हा आहे माझा मुलगा रुद्रांश, त्याला घरी ऋतूच म्हणतात.
आणि माझं नाव आणि आमची खरी शेतानी सई तिकडे गेली.
हा, तर हा आहे सार्थक, पण त्याला सगळे नाना म्हणतात.
हा आहे गीता नाना
ही आहे प्रसन्ना, पण हिला सगळे छकुली.
आणि मी आहे प्रसन्न. मला सगळे म्हणतात छकुली. बिन्नी लाडाचं तुम्ही मला बिन्नी सुद्धा म्हणू शकता.
हा,
धन्यवाद.
बिन्नी पण. तर आता मुलांचं चाललंय, त्यांना गाणं म्हणायचंय, ते नाही का रडू नको बाळा. तर मी तुम्हाला एका एकाचं गाणं ऐकवते, तर तुम्ही सांगा कोणाचं तुम्हाला आवडलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हां, आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर हा आहे आमचा चिकू. हा ना छान म्हणतो बरं का. आता मी सांगते त्याला म्हणायला. म्हण चिकू, गाणं म्हण.
अरे रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
आता छकुले तू म्हण. हा,
चंदनाचा पाट तुला बसाया देते, चंदनाचा पाट तुला बसाया देते, बसाया देते, पाणी घेऊन येते, बसाया देते, पाणी घेऊन येते. अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. धन्यवाद. स्ट्रॉबेरी.
येस.
तर हे एक नवीन प्रकारचं फळ आहे. तुम्हाला याचं नाव माहीत असेल तर सांगा. आमच्या यांनी आणलंय, ते म्हणतात याला जाम का काय असं बोलतात. तर आम्ही आता सगळी मुलं हे खाणार आहोत.
ए बस खाली.
यांना बस चुकले खाली.
हे छोटं आलं मला आहे.
गोड लागतं का पण?
घ्या बघा खाऊन.
I am try this first one.
खाऊ का?
चलो ट्राय.
कसं आहे?
यम्मी.
Okay okay.
हे असंच असतं का? असंच असतं ना?
मामा खायला का तू? ऋतू कसं लागते?
छान आहे. यम्मी.
हे थोडं उशाच्या रसावाने लागतंय.
पाणी ना.
उशाच्या रसावाने.
मला
वेगळंच आहे.
उसाचा रस का? काय रे?
मोदकावानीच आहे. त्यानंतर बारच खायचे आहे.
गोड नाही लागत, जरासं पानचट सारखे. पण ठीक आहे, पाणी जास्त आहे मला वाटतं याच्यात. पाणी.
तर आम्ही खातोय, तुम्ही बघू शकता आम्ही खातोय तरी.
चिकूला आवडलंय आमच्या.
हा. आमच्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा, चॅनलला शेअर करा.
करा, करा, शेअर करा. Thank you.
लहान मुलांचं ऐका आता. हॅलो, तर आम्ही दुपारी आराम केला, झोपलो होतो. खूप मस्ती केली आज आमच्या बाळाने. आज सुट्टी होती ना रविवार, त्यामुळं मग मस्तीच चालू होती. आता उठलंय आमचं बाळ झोपेतून. मोठं बाळ उठलंय, छोटं बाळ अजून उठायचंय. छोटं बाळ उठल्या मग तर डबल धिंगाणा. तर मोठं बाळ आणि मी बसली इथं आमच्या झोक्यावरती. तुम्ही तर पाहिलाच असेल ना आमचा झोका. आमचं बाळा म्हणते तुम्हाला व्हिडिओमध्ये घेत नाही, तर म्हटलं घ्यावं आता. मी पण झोपली होती जरा, आता फ्रेश होते मस्त. मग जाऊयात आपण फिरायला बाहेर. ओके ओके म्हण बाळा. ओके. तर हा आहे दुधाचा खरवस. तर मुलं उठलेली आहेत झोपेतून आणि आमच्या ऋदूला मी देते. कसं आहे बाळा? छान आहे ना? सई खा बाबू. थांबू? ओके ओके, थांबते, थांबा बर का. हां, हा, राहू दे, राहू दे. हा, खा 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 खा. कशी बाई? आ, छान. सई गुड गर्ल आहे, हाताने खाती ना बाळा. कसे फिनिश करणार ना सर्व? हो मग गुणी बाळ आहेत, बसल्या तिथं बाहेर मस्तपैकी खायला ना सई. आमची सई बघा, खोकला येतो ग बाईला, खोकला येतोय सईला. हळूहळू खा, हळूहळू खा. तर बघा हा चिकू आहे ना, आता तुम्हाला एरोप्लेन बनवून दाखवेन. बनवत
हे बघा, माझा एरोप्लेन तयार झालेला आहे.
इनी हा इनी तयार केलंय.
खूप सुंदर आहे. तुम्हाला उडून दाखवते एकदा, बघा तुम्ही.
थांब ना, थांब थांब. चिकू दादाचं झालं ना तर सगळी आपण उडू मग. हा चिकू, ते जरा जवळ घ्यायचे लाईन्स ना.
त्याला पण
छकुले बघू तुझा.
हे बघा माझा, तुम्हाला एकदा उडून दाखवते.
थांब गाडीवर.
हे बघा, खूप छान पद्धतीने.
आता बाबा
मला ना.
आता माझं एरोप्लेन तुम्हाला परत एकदा दाखवते मी. हे बघा, हे माझं एरोप्लेन आहे. आता मी तुम्हाला उडून दाखवते.
आता हे पण माझं एरोप्लेन आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, हे खूप छान पद्धतीने उडलं आहे. हे बघा, ते खूप सारं असं लँडिंग करत.
हे बघा, ऐसा उडने का मेरा एरोप्लेन.
खूप छान हे एरोप्लेन.
ओ या ऋतू लय भारी, इकडे बघ,
जीवनाचा आनंद आपण सगळ्यांनीच घेतला पाहिजे.
इकडे बघ ऋतू,
हो, तुम्ही पण घ्या, आम्ही पण घेतो.
इकडे बघ ना.
आम्ही पण घेतो.
<laughs>
छोटीशी लाईफ आहे, जगली पाहिजे.
मग
हा ऋतूचं दाखव, आमच्या ऋतूचं विमान पहा.
मीच बनवून दिले. ए, आता माझ्याकडे बघा,
माझं परत एकदा पहा.
मी त्याची माझ्याकडे काय
हे बघा, खूप छान पद्धतीने हे उडलेलं आहे. आता परत एकदा तुम्हाला उडून दाखवते.
तू काढा माझं नाही
इकडे लक्ष द्या बर का.
थांबा, चिकू आता परत दुसरं बनवतोय. आम्हाला लय स्टॉक लागतो एरोप्लेनचा, एका एरोप्लेनवर नाही एकाच वागत. हा हिला तर अशी चार चार द्या. अच्छी अच्छी. आम्हाला झाली सर्दी, त्यामुळे जरा समजून घ्या जरा.
छोटीशी लाडूबाई आमची, सर्दी होतच राहते क्युटीला.
हो.
हे बघा रे, ए बघा रे, इकडे बघ.
इकडे अप्पाचे विषय हाडे.
परत एकदा रे.
आप्पा का क्रेडिटचं कार्ड आहे.
आप्पाचा विषय ध्यानपत
कुठं रे? बघा कसं एरोप्लेन उडवतोय कागदाचं. आज कागदाची उडवतात, <laughs> मोठे झाले खरे खरे उडवत.
अप्पाच्या विषय हाडे.
हा.
अप्पाच्या विषय काढे.
पाठी होय पाठी.
आता माझं एरोप्लेन.
हा सई कशी एरोप्लेन उडत सई. हा बघा कशी मुलं अभ्यास करतात माझी दोघं पण. माझी सई, माझा रुद्रांश. काय करतोस बाळा? काय करतो? सई काय करते? काय अभ्यास? इकडे बघ माझ्याकडे सई, माझ्याकडे बघ ना. नाही, बर बर, नको नको, अभ्यास कर. Okay okay okay. तर इथं आम्ही frinedship डेचं छोटंसं एक सेलिब्रेशन करायचं ठरवलं. तर मुलांना बोललं की जा आणि आपल्याला चॉकलेट घेऊन या. तर मुलं गेली. आमच्या गल्लीत छोटंसं एक दुकान आहे, तिथून मुलांनी एक कॅडबरी आणली. तर मी सर्वांना आता देते. तर हेच फ्रेंड आहेत माझे, हे त्यांच्या आया, त्यांच्या आज्या, हे सगळे माझे फ्रेंड आहेत. त्यांच्या आज्या, त्यांचे बाबा वगैरे सगळेच गल्लीत सगळेच मला दीदी म्हणतात आणि मी सगळ्यांचीच फ्रेंड आहे. इथं ना लई जरा दंगा चालू होता म्हणून मी वाईस ओव्हर करते. तर पहा सगळे खुश झाले मुलं, तर बोलतात happy friendship day, happy friendship day, सर्वांचं चालूच होतं. तर म्हणून म्हटलं वाईस ओव्हरच करा. तर चला मंडळी, इथंच व्हिडिओ एंड करते. तर भेटूया उद्या नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, good night, bye, see you.